सांगलीतील संजय नगर भागातील पाटणे प्लॉटमधील नंदकुमार सुतार यांनी कुटुंबियांसह महापालिका प्रशासनाविरोधात आत्मदहनाचा इशारा दिलाय. नंदकुमार सुतार यांनी सध्या राहत असलेला प्लॉट खरेदी केल्यानंतर आठ फूट रस्ता सोडूनच कंपाऊंड घातलाय. बाजूच्या प्लॉटधारकानं मात्र या रस्त्यावरच अतिक्रमण केल्यानं पाठीमागील प्लॉटधारकांना रस्त्याची अडचण निर्माण झाली आहे. असं असताना संबंधित प्लॉटधारकानं ज्यांच्याकडून प्लॉट खरेदी केला त्यांच्याकडूनच रस्त्याची मागणी करणं गरजेचं असतानाही महापालिकेकडे रस्त्याची मागणी केली आहे. महापालिका प्रशासनानंही शहानिशा न करता सुतार यांच्याकडं सर्व कागदपत्र असतानाही त्यांच्याच प्लॉटमधून रस्ता करण्यासाठी आग्रह धरलाय. त्यामुळे नंदकुमार सुतार आणि त्यांच्या कुटुंबियांनी तेरा फेब्रुवारीला महापालिकेसमोर आमरण उपोषणासह आत्मदहनाचा इशारा दिलाय.
हा छत्तीस फुटाचा आहे, तरी पण मी अठ्ठावीस फुटावरती कंपाऊंड घातलेलं आहे आणि अठ्ठावीस फुटानंच मी बांधकाम कडेपर्यंत केलेलं आहे. हा माझा प्लॉट इथनं जे चालू होतोय ते कडेपर्यंत माझं. सूर्यकांत सुतार, राहणार संजयनगर, सांगली. मी जो प्लॉट घेतला आहे तो छत्तीस बाय एकशे वीस स्क्वेअर फुटाचा आहे, पण माझं जे टोटल कंपाऊंड आणि बांधकाम आहे ते अठ्ठावीस फुटामध्ये आहे. मीच माझ्या प्लॉटमधनं आठ फूट एक्स्ट्रा सोडलेलं आहे. हे जे ते समोरचं पलीकडच्या बाजूला, जे उत्तरेकडच्या बाजूला माझ्या प्लॉटला दिसतंय, ते सगळ्यांचं तिकडच्या बाजूने दाबल्यानंतर किंवा अतिक्रमण झालेलं आहे माझ्या रो- सोडलेल्या प्लॉटवरती. जे काय आता तुम्हाला सामायिक बोर्ड दिसतो हा माझ्या प्लॉटमधनच जात आहे आणि नगरपालिकेकडे खोटी कागदपत्र दाखल करून माझ्याच प्लॉटमधनं रस्ता काढायसाठी प्रेशर काय करतायत. आणि ज्या खोटे कागदपत्र दाखल केले दोन हजार एकवीस ला, त्यांना जे भू- अं, हे गुंठेवारी प्रमाणपत्र मिळालं ते दोन हजार सातच्या खरेदी पत्रावरती. दोन हजार सातचं जे खरेदी पत्र आहे ते आत्माराम भाऊ पाटणे यांच्याकडनं समाधान बाळू मोहिते यांनी घेतलं होतं. समाधान बाळू मोहिते यांचं कागदपत्र जर चेक केली तर व्यवस्थित, तो माणूस वारला एकोणीशे शहाण्णव ला आणि त्याच्याकडे यांनी दोन हजार साली का- खरेदी कर दस्त करून घेतला, खरेदी पावती करून घेतली आणि त्यावर गुंठेवारी प- प्रमाणपत्र महापालिका देते. महापालिका देते म्हणजे महापालिकेचे अधिकाऱ्यांच्या सामील होऊन माझ्या प्लॉटवरती त्यांनी रस्ता करायला बघायला लागलेत, कारण रस्ता हा तिकडच्या प्लॉटमध्ये द्यायला पाहिजे त्यांना. जर अ, महापालिकेनं माझी योग्य ती कागदपत्रे बघून मला योग्य तो न्याय नाही दिला तर मी महापालिकेच्या समोर अ, आमरण उपोषण करणार आहे आणि तरी देखील मला जर न्याय मिळत नसेल तर मी माझ्या कुटुंबासमेत समवेत महापालिकेच्या समोर आत्मदहन करणार आहे.
मुद्दे घेऊन घोटाळे बाहेर काढण्यासाठी तेरा तारखेला मी आयुक्त कार्यालयाच्या समोर आमरण उपोषणास बसत आहे. सुतार फॅमिलीच्या बरोबर शिवसेना ही पाठीशी राहील. माझी स्वतःची गोरक्षक संघटना आहे, ती पाठीशी राहील. अनेक दोन एनजीओ आहेत, ते सुद्धा आम्हाला सपोर्ट करायला तयार झालेले आहेत.